मुक्ताईनगर शहरामध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची ताकद नसल्याने तेथे निवडणूक लढवणार नाही, खडसेंची घोषणा. राष्ट्रवादीची ताकद शहरात नव्हे तर ग्रामीण भागात असल्याने आम्ही मुक्ताईनगर नगरपंचायतीची निवडणूक मोजक्या चार पाच जागांवर लढविणार आहोत अथवा कदाचित निवडणूक लढविणार नाही, अशी महत्त्वाची घोषणा. आज महिलांना दहा हजार रुपये प्रलोभन दिल्यानेच बिहारमध्ये सत्ता, लाडक्या बहिणींमुळे त्यांची सत्ता आली.
की बिहारमध्ये दहा हजार रुपये प्रति महिलेच्या मागे दिल्यानंतर स्वाभाविकता महिलांनी त्या ठिकाणी त्यांना मतदान केलं, लाडकी बहीण त्यांना पावली. एका घरामध्ये जर चार पाच महिला असतील आणि ताबडतोब त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये जर मिळालेले असतील तर एक स्वाभाविकता गरीब माणूस आहे, जो दुर्बल माणूस आहे, त्याला त्या तुम्हाला कोण येत आहे काय येत आहे त्यापेक्षा माझ्याजवळ काय मिळत आहे असे अनेक लोक निघू शकतात.
मुक्ताईनगर मुक्ताईनगर नगरपंचायतमध्ये अ, काय स्थिती आहे? अ, राष्ट्रवादी कशा पद्धतीची भूमिका घेणार आहे?
मुक्ताईनगर निवडणूक आपल्या पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची फारशी ताकद नाही आहे, पूर्वीपासूनच नाही आहे. आमचे कार्यकर्ते तिथे कमजोर आहे. ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी जेवढी मजबूत आहे तेवढी शहरामध्ये तेवढी मजबूत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी चार ते पाच जागा लढवण्याचा आम्ही विचार करतो आहे. तेवढ्या जागा ज्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे अशाच ठिकाणी आम्ही निवडणूक लढवू अथवा नगरपालिकेमध्ये एखाद्या वेळेस आम्ही राष्ट्रवादी पक्ष निवडणूक लढवणारसुद्धा नाही.